महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांचे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांना महत्त्वाचे साकडे. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी सेविकासाठी काम करणारे सामाजिक कार्यकर्ते नितीन पवार यांच्या मते अंगणवाडीची योजना सुरू होऊन पुढच्या वर्षी 50 वर्ष होतील. ठरलेली अनेक उद्दिष्टे अंगणवाडीच्या माध्यमातून पूर्ण झाली आहेत. पोलिओ निर्मूलनासारख्या कार्यक्रमामध्ये अंगणवाडी सेविकांचे योगदान मोठे राहिले, पण त्याची किंमत सरकार ठेवत नाही. अंगणवाडी सेविका म्हणून काम करणाऱ्या स्त्रियांमध्ये एकल हलाखीची परिस्थिती आहे. त्या काम करतात, पण त्यांचं मानधन वाढवण्याऐवजी केंद्राने आपला वाटा कमी करत राज्याचा वाटा वाढवला आहे. त्यामुळे त्यात राज्य सरकारला हा खर्च करावा लागतो. मदतनीसांना तर तितक्या जबाबदाऱ्यांना असूनही निम्मेच मानधन मिळत आहे. त्यामुळे मागणी आहे ती कर्मचारी म्हणून दर्जा मिळावा, ग्रॅज्युटी पेन्शनसारखे लाभ मिळावे. ही शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा, वेतनश्रेणी, महागाई भत्ता, भविष्य निर्वाह निधी, ग्रॅज्युटी, मासिक पेन्शन या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या इतर मागण्या आहेत. पण 2 महिने आंदोलन करूनही सरकारकडून कोणी भेटायला न आल्याने अंगणवाडी सेविका सांगतात. आता सरकारने त्यांना एकरकमी लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी ही घोषणा केली आहे. पण हा लाभ नव्हे तर मुळात येणाऱ्या अडचणी कायमस्वरूपी दूर करण्यासाठी पावलं टाका, अशी मागणी अंगणवाडी सेविका महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांना करत आहेत.